नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील या नेतृत्वाकडे आलेलो आहोत. आज आपण धनगर समाजाचा यांच्या घराच्या समोरच एक आंदोलन झाले. नेमकं का झाले, त्यांच्या मागण्या काय होत्या आणि दादानी आश्वासन काय त्यांना दिलं आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकूया. दादा, कशाबद्दल आंदोलन होतं आज धनगर समाजाचं?
धनगर समाजाची गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी आहे की एस टी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी, यासाठी धनगर समाजाचं हे आंदोलन आज जिल्हाभर होतं आहे. गेल्या अनेक दिवसापासून धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे जालना येथे उपोषणाला बसले आहेत एस टी समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी, एस टीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी. तर त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलन होतं आणि मी समाजाला एवढं आश्वस्त केलं की याआधीही विधानसभेत मी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबतीत आवाज उठवलेला आहे. इथून पुढेही रस्त्यावरील लढाई असू द्या किंवा विधानभवनातली लढाई असू द्या, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या बाबतीत मी ठामपणे समाजासोबत उभा आहे हे आश्वासन त्यांना दिलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहून या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी, त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि धनगर समाजासाठी एस टी अंमलबजावणीचा जो अध्यादेश तात्काळ महाराष्ट्र सरकारनं काढावा हे पत्र त्यांना दिलं आणि मुख्यमंत्र्यांनाही तशी माझी विनंती आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रत्येकालाच आश्वासन दिले निवडणुकीच्या अगोदर, पण एकही आश्वासन पूर्ण झालेलं दिसत नाही.
आपण सग
या बाबतीत महाराष्ट्र सरकारला तुम्ही काय म्हणाल?
सगळ्यात पहिलं आश्वासन तर धनगर समाजाला दिलं होतं. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस ते विरोधी पक्षनेते होते, त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार उद्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय घेऊ. मग आतापर्यंत किती कॅबिनेट झाल्या, पण अद्यापर्यंत कॅबिनेटमध्ये कुठल्याही धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आलेला नाही. आणि तसेच सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांच्या त्यांनी सहा हजार रुपये सोयाबीनला भावासाठीचं आंदोलन केलं होतं, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. निवडणुकीपूर्वीचं बोलणं आणि निवडणूक मिळा यश मिळाल्यानंतर आपण त्यावेळेस ज्या खुर्चीवर बसतो त्यावेळेस त्या आपण दिलेल्या आश्वासनाचा विसर पडणं हे सध्या महाराष्ट्र सरकारचं काम आहे.
बघा, मातंग समाज आरक्षण मागते, धनगर समाज आरक्षण मागते, बंजारा समाज आरक्षण मागते, एस टीमधलं आरक्षण मागायला ते, तर हे सगळे आरक्षणाचा वाद निर्माण करून कोपराला गुळ लावून महाराष्ट्र सरकार फक्त मतावर डोळा ठेवून राज्य करतंय का? काय म्हणावलं याच्यावर?
सध्या जे राज्यात राजकारण चालू आहे की आरक्षणावर समाज समाज भिडवणे, समाजा समाज भांडणं लावणे, हे एक कलमी कार्यक्रम सरकारच्या वतीनं राज्यात केला जातो आहे आणि दुर्दैवानं त्याच्यामुळं उगाच समाजा समाजामध्ये दरी निर्माण होत चाललेली आहे. तर माझं मत सरकारला एवढंच आहे की तुम्ही करते त्या ठिकाणी निर्णायक ठिकाणी आहेत बसलेले, निर्णय घेऊ शकता तुम्ही. हे वाद होण्याच्या आधीच हे वाद मिटवणे आणि ज्या त्या समाजाची मागणी आहे त्याप्रमाणे त्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करणे हे सरकारने केलं तरी वाद होणार नाहीत.
बरं, एकोणीसशे नव्याण्णवपासून अटल बिहारी वाजपेयी साहेब, तेव्हापासून भाजप फक्त धनगराला आश्वासन देत आहे. आज बारा वर्षे झाले केंद्रात बी आणि राज्यात बी सरकार भाजपाचं आहे, तरीही फक्त आश्वासन देत आहे. तुम्हाला वाटतंय का धनगर समाजाला आरक्षण महाराष्ट्र सरकार देईल, देवेंद्र फडणवीस देईल?
नाही, देईल का नाही ह्यापेक्षा देणं गरजेचं आहे. त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्या समाजाची न्याय मागणी आहे आणि हे द्यावंच लागेल. म्हणजे दे देईल का का खेळवत ठेवायचं ह्याच्यापेक्षा आता समाज पण जागृत झालेला आहे. समाजाला दीपक बोर्डेसारखा प्रामाणिक नेता सा मिळालेला आहे, त्यामुळे निश्चितच धनगर समाजाच्या आंदोलनाला यश येईल असं मला वाटतं.
तुमची भूमिका काय आहे शिवसेनेची?
मी मी माझी वैयक्तिक भूमिका सांगतो. पक्षाची भूमिका तर पक्षाचे वरिष्ठ नेते जाहीर करतीलच, पण माझ्या भूमिकेबाबतीत सांगायचं झालं तर आम्ही धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाजूने नाहीत.
बरं, आजच्या आंदोलनाला कसं शांत केलं तुम्ही, कसं आश्वासन दिलं, कसा विश्वास ठेवला तुमच्यावर लोकांनी?
नाही नाही मी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांची चर्चा आपण चर्चेतनं कुठलाही मार्ग निघतो. आपण त्यांच्यावर चर्चा केली, त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या आणि त्यांना एकच गोष्ट सांगितली की जसं अर्जुनाला फक्त माशाचा डोळा दिस दिसत होता त्या पद्धतीने आपण फक्त एस टी आरक्षणच्या बाबतीत ठाम राहायचं आणि आपलं लक्ष कुठेही विचलित न होऊ देता आपण हे मिळून घेऊ आणि ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून लढा देऊ.
तर हे आहेत आमदार कैलासदादा पाटील. मोजकं बोलणं, खरं बोलणं, आश्वासन लोकाला फुकट द्यायचं नाही कशाही हालतीमध्ये. आम्ही प्रामाणिकपणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभाव. सरकारनं आरक्षण देणंच गरजेचं आहे, फक्त आश्वासन देणं बरोबर नाही. देवेंद्र फडणवीसनं आरक्षण देणं गरजेचंच आहे. आम्ही खंबीर धनगर समाजाच्या पाठीशी आहोत असे त्यांनी सांगितले. तर बघूया महाराष्ट्र सरकार नेमकं आरक्षण देणार आहे का खेळवत ठेवणार आहे, कोपराला गुळ लावून मतदान घेणार आहे, याकडेच महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कशा पद्धतीनं आरक आरक्षण धनगर समाजाला मिळणार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.